आहे. त्याच्या शिष्याचं असणारं नाव सांगण्यामध्ये येतं उतंग. आणि तो उतंग आपल्या गुरु महाराजांची असणारी सुंदर स्वरूपामध्ये असणारी सेवा करू लागला. पण वेदानं काय केलं, अनेक असणारे शिष्य होते, पण शिष्याचा सांभाळ करत असताना कधीसुद्धा कटू शब्द वापरला नाही, कधी जास्त काम करण्याकरता सांगितलं नाही. तुम्हाला जसं राहायचंय तसं राहा. का वेद गुरुच्या जवळ असताना जो काही त्याला त्रास झालेला होता त्याच्यामुळं त्यानं शिष्य मंडळीला मात्र काही त्रास दिला नाही. एक दिवस जन्मेजय आणि पौष्य म्हणायचे असणारे दोन असणारे क्षत्रिय त्या वेदमुनीकडे आले आणि वेदमुनीला बोलण्याकरता सुरुवात केली. आमच्या इथलं जे असणारं पुरोहित्य आहे का नाही, आमच्या इथलं कार्य करण्याकरता, यज्ञ करण्याकरता आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो, आमच्या असणाऱ्या यज्ञाच्या ठिकाणी असणारा तुम्ही चला. त्यावेळेला वेदमुनीनं त्यांच्या सांगण्यावरून उतंगाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे असताना काही कार्य कामं सांगण्याकरता सुरुवात केली. सगळे कामं व्यवस्थितरित्या सांगण्याकरता सुरुवात केली. उतंगानं सांगितलं, महाराज तुम्ही या आश्रमाचा सगळा भार माझ्यावर सोपवा, तुम्ही निश्चिंतपणे असणार जा. आश्रमामध्ये कुठलीही गोष्ट जरी कमी असेल तर कमी पडण्याच्या अगोदर ती आश्रमामध्ये असणारी मी त्या ठिकाणी आणून असणारी ती वस्तू सुपूर्त करील, ठेवील. एक दिवस घटना अशी सांगितलेली आहे, अन्न असेल, भाजीपाला असेल, सडा सारवण असेल, प्रत्येक काम असेल, टापटीप ठेवण्याच्या बाबतीमध्ये सगळे व्यवस्थित कामं तो करू लागला. पण एक दिवस त्या वेद मुनीची असणारी जी पत्नी आहे तिच्या मनामध्ये कामानं असणारा संचार केला आणि कामानं संचार केल्याच्या नंतर तिनं सहज विनंती करून त्या उतंगाला प्रार्थना करण्याकरता सुरुवात केली. उतंगा, माझ्या मनामध्ये विकार आलेला आहे, तो विकार पूर्ण करण्याकरता मी मात्र तुला विनंती करते. त्यावेळेला बोलण्याकरता सुरुवात केलं, आई खरं सांगू, भागवतामध्ये सुद्धा, महाभारतामध्ये सुद्धा, शिवमहापुराणामध्ये सुद्धा असणारे पाच स्वरूपामध्ये असणारे मोठे महापातक सांगितलेले आहेत. त्याच्यापैकी तू मला एक पातक करण्याकरता एक ठिकाणी सांगत आहेस. कोणते महापातक आहेत पाच, ते ऐका. नंबर 1, पंचोग्र पापाश छल छद्मकारिणः क्रूराः पिशाचा इव निर्दयाशये ब्रह्मस्वपुष्टा व्यभिचारकारिणः सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते.
कोणते कोणते महापातक? नंबर 1, ब्रह्महत्या, सुरापानम, स्तेयम, गुरुवांगना गमह आणि विश्वासघात असे 5 महापातक सांगितले. आई त्याच्यापैकी गुरुची पत्नी म्हणजे त्या शिष्याकरता आईच्या समान आहे. मनामध्ये विकार मात्र अजिबात आणू नये. आई, हे वाईट असणारं आचरण मात्र या ठिकाणी मी करणार नाही. तेवढ्याच वेळामध्ये उतंग असणारा आश्रमाच्या असणारा बाहेर निघून गेला. थोड्या दिवसाच्या नंतर वेदमुनी असणाऱ्या आश्रमामध्ये आले. अंतर्ध्यान दृष्टीनं त्यांनी संपूर्ण पाहण्याकरता सुरुवात केली. तर त्यांना एक गोष्ट त्यांना दिसली, आपल्या पत्नीच्या बाबतीमध्ये काही दोष दिसला, पण दोष दिसून सुद्धा त्या ठिकाणी उतंगाच्या बाबतीमध्ये त्यांचं प्रेम अधिक वाढलं. का? आपल्या पत्नीच्या मनामध्ये विकार निर्माण झाला, पण शिष्यानं मात्र त्या विकारावर सुद्धा असणारी मात केली. नवे नवे काम क्रोध लोभ निमाले ठाईचे. आणि महाराज, काम असेल, क्रोध असेल, लोभ असेल, या शत्रूवर सुद्धा उतंगानं असणारी मात केली. आणि तुकोबारायांनी सुद्धा एका ठिकाणी सांगितलेलं आहे, पर स्त्रिया पर उपकारी पर निंदा, पर उपकारी नेने पर निंदा.
पर उपकारी पर निंदा, पर
उपकारी नेने पर निंदा, पर स्त्रिया सदा बहिणी माया.
पर स्त्रिया सदा बहिणी माया,
पर स्त्रिया सदा बहिणी माया.
पर स्त्रिया सदा बहिणी माया.
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमनी गती होय सतावे.
पर उपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. त्या उतंगानं आपल्या गुरुच्या बाबतीमध्ये संपूर्ण असणारी हकीकत सांगितलेली आणि गुरु महाराजांना ती असणारी पहिलीच अगोदर माहिती होती. सांगितलं, उतंगा, अरे बाबा, माझ्याजवळचं तुझं शिक्षण असताना आता पूर्ण झालेलं आहे, तू असताना आता घरी जाऊ शकतोस. उतंगानं प्रश्न विचारला, गुरु महाराज, कुणाकडून जर शिक्षण घेतलं का नाही त्याची गुरुदक्षिणा द्यावी लागते, सांगा मी तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ? त्यावेळेस उतंगाला बोलण्याकरता सुरुवात केली, उतंगा, मला तुझ्याकडून काही गुरुदक्षिणा पाहिजे नाही, तुझ्यासारखा महान असणारा शिष्य तुझ्याकडून काय गुरुदक्षिणा मी मागू? एक काम कर, तुला जर काही द्यायचं असेल ना, माझी पत्नी आणि तुझी गुरुमाता आहे का नाही तिच्याकडे जा, तिची जर काही इच्छा असेल, मागणी असेल तर तिची असणारी इच्छा असणारी तू पूर्ण कर. उतंग गेला, गुरुमातेच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि सांगितलं, आई तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहे का? सांगितलं, उतंगा, एक इच्छा आहे. पौष्य नावाचा असणारा जो राजा आहे, युवराज आहे, त्या युवराजाच्या पत्नीच्या कानामधले कुंडल मला हवे आहेत, कारण ही गोष्ट अशक्य आहे. राजाचं प्रेम राणीवर आहे आणि राणीचं प्रेम सांगायचं म्हटलं तर राजावर प्रेम असतं, पण राणीचं सगळ्यात जास्त प्रेम आपल्या अलंकारावर प्रेम असतं. त्या गुरुमातेला असं वाटलं ती कुंडल मात्र ती राणी द्यायची नाही. उतंग गेला, पौष्य नावाच्या असणाऱ्या युवराजाकडे गेल्याच्या नंतर भेट घेतली आणि एकच विनंती केली, मला दुसरं तिसरं काही देऊ नका, तुमची जी असणारी जी राणी आहे का नाही त्या राणीच्या कानामधले असणारी मला कुंडल द्या, ते माझ्याकरता पाहिजे नाहीत. आमच्या गुरुमातेला 4 दिवसाच्या नंतर एक मंगल कार्य करायचं आहे, चांगलं कार्य करायचं आहे आणि त्या कार्यामध्ये तिला कानामध्ये कुंडल घालून फिरायचं आहे. म्हणजे गोष्ट लक्षात घ्या बरं का, एखादा कार्यक्रम जर घरी असेल ना तर माता माऊली घरामध्ये कपाटामध्ये ठेवलेलं सोनं बाहेर काढतात, अंगावर घालतात आणि इकून तिकडे असणारे फिरतात. एवढीच अपेक्षा माझी होई. युवराज त्या पौष्य नावाच्या राजानं काय केलं, पत्नीला विनंती केली, राणीनं कुंडल काढली आणि उतंगाच्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं, उतंगा, हे कुंडल नेत असताना लक्षात ठेव, तक्षकानं सुद्धा हे कुंडल मला मागितली होती पण मी त्याला दिले नाहीत. लक्षात ठेव, नेत असताना तक्षक मात्र हे कुंडल चोरून नेईल बर का. कुंडल हातामध्ये घेतली आणि हातामध्ये घेतल्याच्या नंतर चालण्याकरता सुरुवात केली. एक असणारं तळं आणि तळ्याच्या ठिकाणी उतंग असणारा गेला, तहान लागली, ते कुंडल काठावर ठेवल्याच्या नंतर पाणी पिऊ लागला. तेवढ्याच वेळामध्ये तक्षक आला आणि तक्षक आल्याच्या नंतर तक्षकानं कुंडल घेतली आणि तिथंच बिळामध्ये जाण्याकरता सुरुवात केली. ते बीळ म्हणजे इतकं साधारण नव्हतं, नागलोकापर्यंत असणारं ते बीळ गेलं. त्या उतंगानं आपल्या हातामध्ये असणारी जी काठी होती त्या काठीनं ते बीळ खोदण्याकरता सुरुवात केली. खोदत असताना ते बीळ मात्र खोदता येत नव्हतं. इंद्र भगवंतानं काय केलं, त्याला बीळ खोदण्याकरता यावं म्हणून आपल्या हातामधलं असणारं जे वज्र आहे का नाही, वज्र उतंगाला दिलं. त्या वज्रामुळं नागलोकापर्यंत जसं आपण विहीर खोदतो का नाही, तशा स्वरूपामध्ये नागलोकापर्यंत उतंगानं ते बीळ खोदलं. तिथं गेल्याच्या नंतर एक असणारा घोडा आणि एका असणाऱ्या पुरुषाची असणारी त्याला भेट झाली. सहज स्वरूपामध्ये बोलण्याकरता त्या पुरुषानं सांगितलं, उतंगा, इथं अनेक असणारे नाग आहेत, तुला दंश करतील. तुला जर इथून वाचायचं असेल आणि इथं जर विजय मिळवायचा असेल तर इथं असणारा जो काही घोड्याचा असणारा भाग आहे का नाही, तर इथं घोड्याच्या ठिकाणी तुला फुंकर मारण्याची गरज आहे. त्यानं फुंकर मारली. फुंकर मारल्याबरोबर त्या घोड्याच्या अंगामध्ये जेवढे काही छिद्र होते, डोळा असेल, कान असेल, नाक असेल, प्रत्येक छिद्रामधून अग्नीच्या ज्वाळा असणाऱ्या बाहेर पडू लागल्या. त्याच्यामुळं परिणाम काय झाला, नागलोकामध्ये ती अग्नी मात्र नागलोकाला सहन होईना, अनेक नाग मरण्याच्या अवस्थेला पोहोचले. शेवटी तक्षक धावत आला आणि तक्षकांना सांगितलं, उतंगा, ही अग्नी बंद करा, हे तुमचे कुंडल घ्या. तक्षकानं कुंडल दिली. कुंडल दिल्याच्या नंतर मग मात्र त्या पुरुषानं सांगितलं, आता तुम्ही जा इथून निघून. उतंगानं सांगितलं, इथून मी जातो आता, पण माझ्या गुरुमातेनं मला सांगितलं होतं 4 दिवसामध्ये मला मंगल कार्य करायचं आहे. आता जाण्याकरता तर एकच दिवस शिल्लक आहे, मी कसा पोहोचणार? त्या महापुरुषानं सांगितलं, आता एक काम करा, चलत जर जायचं म्हटलं